डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांचा, मातंग एकजुटीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठ्यांचा, आद्य क्रांतीवीर क्रांती लहुजी साळव्यांचा. हम अगर अच्छी जिंदगी जीते तो जीने दो. सागर बेद, अरे भडव्या, काय तुका मोठ्या बापाचा नाहीये? तुझी खाली बघ, तुझी अवकात आहे. अरे भडव्या, तू कोणा जातीचा आहे? आणि कुणाचं ऐकून असं बोलू नकोस. तुला जर बोलायचं आहे, तू खरंच मर्द आहे. कुणाविषयी तुझा राग असेल तर त्याच्या घरावर जाऊन बाण टाक. तुझा खरा आईचा बाप जर बापाचे जर पैदास असेल आणि बाराचे पैदास असेल तर करू शकत नाही तू.
आंबेडकरांचा, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. नमस्कार मित्रांनो, आपण इथं माननीय तहसीलदारांना पत्र देण्यासाठी यासाठी उपस्थित राहिलेलो आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात मातंग समाजावर, समाजाच्या ज्या मुलावर भ्याड हल्ला झालेला आहे आणि श्रीरामपूर येथे काही समाजकंटकांनी मातंग समाजाला उच्चारून जे शिवी गाळ केलेले आहे, त्या भडव्यांना मी सांगू इच्छितो, ही लहुजी वस्तादांची लेकरं आहे, ही जनावर फाडणाऱ्यांची अवलाद आहे. आणि जी जातीचा व्यक्ती जनावर काही मिनिटात फाडू शकतो, तर तो व्यक्ती काही सेकंदात माणसालाही फाडू शकतो. लक्षात ठेवा. त्या सागरबेद भडव्याला हेच सांगणं आहे माझं, त्या आकाशबेदला, अरे तुम्ही झुंड घेऊन पोलिसांसमोर आमच्या मातंग समाजाच्या मुलांना, महिलांना जे वागणूक देतात, जे अत्याचार करतात, तर त्या भडव्यांना सांगतोय, जर तुम्हाला तुमच्या बापाने काढलेला असेल तर आमच्या मातंग समाजासोबत एक एक हात करून बघा. झुंड में तो कुत्ते आते. ही मांगाची अवलाद आहे, ही लहुजी वस्ताद साळव्याची अवलाद आहे. एक एक मांगानी, एक एक महारानी 1 जानेवारीला भीमा कोरेगाव केलेला, ती अवलाद आहे आम्ही. तुम्ही असं तसं समजू नका. त्या भडव्या सागरबेद जो मातंग समाजाला उच्चारून शिव्या देण्याचं काम करतोय, आम्ही मातंग समाज शांत बसतोय याचा अर्थ हे नाही की आम्ही मुके आहेत, आम्ही बहिरे आहे. त्या भडव्याला सांगणे, परत एकदा एकच सांगणे, भडव्या शांती आहे तर शांतच राहू दे, वाघाला खवळण्याचं काम करू नको. ही वाघाची जात आहे, तुला नाशिवंत करून टाकील, तुझा नायनाट करून टाकील, लक्षात ठेव. आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, भीमराव आंबेडकरांचा. सागर बेग, सागर बेग, सागर बेग भडवा है, सागर बेग भडवा है, सागर बेग.
आज या ठिकाणी महाराष्ट्र क्रांती लहुजी सेनेच्या वतीने सोनई तालुका, सोनई, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी मातंग समाजावरती जो काही प्राणघातक हल्ला झाला होता, तसेच त्याच्यानंतर त्या ठिकाणी काही समाजकंटकांनी जी निषेध सभा घेतली होती, त्याच्यामध्ये मातंग समाजाबद्दल जे अपशब्द वापरले, त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आपण महाराष्ट्र क्रांती लहुजी सेनेच्या वतीनं आपण तहसीलदार उल्हासनगर यांना संबंधित जे सागर बेग आणि आकाश बेग असतील यांच्यावरती मकोका अंतर्गत तसेच त्या मोर्चाचं जे आयोजन केलं होतं त्या आयोजकांवरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच सिंधी समाजाचे दैवत साई झुलेलाल यांच्याबद्दल जे अपशब्द अमित बघेल यांनी वापरलेले आहेत त्याच्यावरही कडक काही कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या संदर्भातील निवेदन आपण तहसीलदार उल्हासनगर यांना या ठिकाणी दिलेलं आहे.
सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथे या जातीवादी किड्यांनी वळवळ करून नको ते ओकण्याचा प्रयत्न केला मातंग समाजाच्या विषयी, दलित समाजाच्या विषयी. त्यांच्या निषेधार्थ आज महाराष्ट्र क्रांती लहुजी सेनेच्या माध्यमातून प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तहसीलदार यांना निवेदन देऊन या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून जे सागर बेग आणि त्याचे जे सहकारी आणि त्या ठिकाणी जो समाजाच्या विरोधात ज्यांनी मोर्चा काढण्याची परमिशन काढली होती अशा सर्वांवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशा प्रकारच्या मागणीचं निवेदन आज तहसीलदारांना देण्यात आलं. तहसीलदाराच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आलं तथा तो एक भूपे बघेल नावाच्या व्यक्तीने पूज्यसाई झुलेलाल यांच्याबद्दल अपशब्द वापरले, सिंधी समाजाच्याबद्दल अपशब्द वापरले, त्यांचाही या ठिकाणी निषेध करून त्यांच्यावरही कारवाई करण्याची या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून शासनाकडे केलेली आहे. या सर्व घटनेचा आम्ही तीव्र शब्दात जाहीर निषेध करत आहोत.
आजचा जो आंदोलन होता, निषेध मोर्चा जो होता, जो सागर बेद, त्याच्या मोकोका अंतर्गत कार्यवाही झाली पाहिजे. जो मातंग समाजाला उद्देशून ज्याने जाहीररित्या ज्या शिव्या दिल्या, तर हे खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. कुठल्याही समाजाला, कुठल्याही जातीला असं शिव्या देणं हे योग्य नाही. त्यांनी समाजाच्या भावना भडकल्या जातात. जो सामाजिक जो विषय आहे, मातंग समाजावरच नाही, दलित समाजावर जागजागी अन्याय होत असतात. हे अन्याय अत्याचार कुठेतरी थांबले पाहिजे. यानंतर पूज्य झुलेलाल साई यांच्या बाबतीत अमित बघेल यांनी जे वक्तव्य केलं, ह्या अशा वृत्तीच्या लोकांना यांच्यावर कठोरात कठोर कार्यवाही झाली पाहिजे, कडक कार्यवाही झाली पाहिजे. जर ह्या गोष्टी जर झाल्या नाही, या शहरामध्ये, या देशामध्ये सिंधी समुदाय खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात आहे, इमानीद्वारे व्यवसाय करतायत आणि तो भारतीय आहे. असं असताना त्या देवाविषयी असं जर घाणेरडं वक्तव्य जर कोणी करत असेल, तो बघेल, मग त्याला बघितल्याशिवाय राहणार नाही. आणि जो भडवा जो बेद आहे, याला तुम्ही जाहीर आव्हानच केलेलं आहे, समाजाने आव्हान केलेलं आहे आणि समाज कधी सहन करणार नाही अशा शिव्या दिलेला. कारण की ह्या गोष्टी ज्या आहेत, आम्हाला कोणी पण असं बळ चिडवलेलं, डिवचलेलं आम्ही सहन करणार नाही आहे. त्यांच्यावर कार्यवाही, त्यासाठी आपण निवेदन दिलेलं आहे आणि मॅडमनी शासनाकडे ते पाठवणार रिपोर्ट आणि लवकरात लवकर त्यांच्यावर कार्यवाही होईल. जर त्यांच्यावर कार्यवाही झाली नाही तर आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभर आपण आंदोलन छेडू. या माध्यमातून मी मीडियाच्या माध्यमातून त्या सागर बेदला सांगतो, सागर, तुझी घागर नळाला लाव, आम्ही पाणी सोडायला येतो.